किरण, ए किरण, ए किरण.
मी काय म्हणते, तुम्ही तुमच्या वहिनीकडे गेला होतात ना चाबी हिसकवायला?
हो.
मग हिसकवलाय का चाब्या?
चाब्या.
हा. अरे वा, आज माझ्या मनाला खूप आनंद होत आहे.
झाला ना?
हा, आणि खरं सांगू तुम्हाला, आज खरी शोभताय तुम्ही माझे खरे मर्द. वा.
अशी बायको पाहिजे मग.
हो ना.
बायको पाहिजे तर अशी किती बढिया मस्त प्रेम प्रेम करते. हा. बाय, आता तुझ्याकडे चाबी आणून दिली, आता बिलकुल चिंता करू नकोस. तू जे जे पाहिजे ते ते देतो.
हो ना.
हा, तू काही माग, माग येत नाही मी द्याले. हा, जमला ना?
हो ना, मला तर चाब्याच पाहिजे होत्या ना. आणि हे बघा,
अशीच राहायची ना माझ्या बरोबर?
हो ना. पण मी काय म्हणते, मी जसं म्हणेल ना तसं तुम्हाला करावं लागेल.
हो ना.
चालेल ना?
बिलकुल.
अगदी तयार आहे ना?
अरे, इमानदारी शपथ, माझ्या बापाची शपथ.
हे देवा परमेश्वरा, अरे सात जन्मोजन्मी हा असाच नवरा मिळू दे मला. किती गुणाचा
हे देवा परमेश्वरा, 15 जन्मोजन्मी अशीच बायको भेटते मला. हा.
किती गुणाचा ग बाई माझा नवरा.
हा. हो हा, बरं, मले
काय?
एक काम आहे, करतेस का?
अहो सांगा ना.
लगेच दिवस झाले.
हा, काय?
तर देतेस का म्हणतो. काय पप्पी? नाही दे दे.
अहो काय?
दे एक.
अहो, पण असं काय वागताय तुम्ही?
बायको नव्हत का? का दुसरी हो का कोणी? हा, मी काही चोरी नाही करता. माझ्या बायकोकडून मला जे पाहिजे ते हक्कानं मागत आहो.
पण मी आता पप्पी घेतली ना तुमची.
तू घेतली, मी काही घेतलं
हो, मी घेतली काय ना तुम्ही घेतली काय, सारखंच आहे की नाही?
नाही. नाही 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 नाही, तसा फरक पडतो. तू घेतली, आता माझा व्होल्टेज वाढून गेला. हा मग.
असं नाही, असं नाही ना.
नाही.
आता हे वेळ काढाय का?
माझ्या रानाच्या पाखरा तुझ्या रूपाचा दरारा, माझ्या रानाच्या पाखरा तुझ्या रूपाचा दरारा, माझ्या मनाचा मयूर फुलवितो हा फुलरा, माझ्या मनाचा मयूर फुलवितो हा फुलरा, माझ्या रानाच्या पाखरा तुझ्या रूपाचा दरारा, माझ्या रानाच्या पाखरा तुझ्या रूपाचा दरारा. माझ्या मनाचा मयूर फुलवितो फुलरा, माझ्या मनाचा मयूर फुलवितो फुलरा. हे आम्ही जाऊ दग जोडीने, आम्ही राहू दग जोडीने. आम्ही जाऊ दग जोडीने, आम्ही राहू दग जोडीने. माझ्या प्रेमाच्या प्रियकर तुझ्या प्रीतीचा दरारा, माझ्या प्रेमाच्या तू गराणी तुझ्या प्रीतीचा दरारा. माझ्या मनाचा मयूर फुलवितो हा फुलरा, माझ्या मनाचा मयूर फुलवितो हा फुलरा. माझ्या रानाच्या पाखरा तुझ्या रूपाचा दरारा, माझ्या रानाच्या पाखरा तुझ्या रूपाचा दरारा. माझ्या मनाचा मयूर फुलवितो हा फुलरा, माझ्या मनाचा मयूर फुलवितो हा फुलरा. ला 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 ला.
ला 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 ला. हा.
खूपच लाड येतो तुमचा.
हा. एक नंबर बायको, एक नंबर.
हो, बायको नाही, तुमचं गाणं एक नंबर.
हा. अरे गाना का, तू माझ्यापेक्षा का मामूली गाणे म्हणते का?
आणि पण खरं सांगू का, त्यांना तुमची प्रेम करण्याची स्टाईल आवडली ना, म्हणून तुम्हाला एक नंबर म्हटलं.
हा. असा हो.
आणि हे जडतच आपल्यावर. बघा ना, मग चला ना, मी तेच तर म्हणते.
चल मग घरामध्ये जाऊ. हा हा, मला मस्त भूक लागून आहे.
हा, तुम्हाला भूक लागली ना? मग बघा, आता तुमच्यासाठी छान, तुम्हाला मिरची भजी आवडतात ना?
हो.
आता मग चला ना लवकर.
भजे बना ना, मिरच्या दोन्ही खाऊन टाक.
हो ना, म्हणूनच चला ना, मी लवकर तुमच्यासाठी मिरची भजी बनवते.
हो चाल हो.